सिंधू पाणी कराराला दिलेली स्थगिती न्यायसंगत आणि राष्ट्रहिताची असल्याचं सांगत पाकिस्तानला सिंधू नदीचं एक थेंबही पाणी न देण्याचा जलशक्ती मंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. पाकिस्तानी नागरिकांना मायदेशी पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे गृहमंत्र्यांचे सर्व मुख्यमंत्र्यांना निर्देश. महाराष्ट्रात एकही पाकिस्तानी राहणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. अमेरिका, इस्रायल, स्पेनच्या दूतावासातील राजदूतांना भारतानं दिली पहलगाम हल्ल्याची माहिती. दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत या देशांनी भारताला दिली पाठबळाची ग्वाही. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं केला तीव्र शब्दात निषेध. पहलगाम हल्ल्यातल्या संशयित दहशतवाद्यांची आणखी तीन घरं सुरक्षा दलांनी केली उद्ध्वस्त. भारत पाक सीमेवर अमृतसरजवळ साहोवाल इथं बीएसएफ आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईत मोठा शस्त्रसाठा आणि स्फोटकं जप्त. पाकिस्तानातल्या क्वेटा इथं मार्गट परिसरात रिमोट नियंत्रित आयईडीचा स्फोट घडवून दहा पाकिस्तानी सैनिकांना ठार केल्याचा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचा दावा. हायपरसॉनिक क्षेपणास्त्राच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचं असलेल्या स्क्रॅमजेट इंजिनाची एक हजार सेकंदांपर्यंत जमिनीवरील चाचणी यशस्वी. पहलगाम हल्ल्यातल्या महाराष्ट्रातल्या पीडित कुटुंबियांची एनआयएकडून चौकशी, घटनाक्रमाची माहिती घेण्यासाठी पथकं दाखल. कार्यप्रवण लोकसंख्या वाढीच्या तुलनेत भारतातील रोजगारवाढ वेगानं होत असल्याचं जागतिक बँकेच्या अहवालात नमूद. आणि व्हॅटिकन सिटी इथं पोप फ्रान्सिस यांच्या पार्थिवावर आज रोममध्ये होणार अंत्यसंस्कार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राहणार उपस्थित. आज राष्ट्रीय दुखवटा पाळला जाणार. नमस्कार, अकराच्या बातमी.